पावसाचा अंदाज शेअर मार्केटवर काय परिणाम करतो हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण गुंतवणूकदारांसाठी तो एक मोठा संकेत आहे. भारतातील एक मोठा भाग अजून सुद्धा शेतीवर आधारित आहे. त्यामुळे मान्सून रिपोर्टचा थेट परिणाम शेअर बाजारावर होतो. जर पाऊस चांगला झाला म्हणजे पिकांचं उत्पन्न चांगलं होतं, ग्रामीण भागातील लोकांकडे पैसा येतो. त्याच्यामुळे FMCG, tractor, two wheeler, बियाणे यांसारख्या कंपनींचे शेअर्स जे आहे ते वाढायला चालू होतात. पण या उलट जर पाऊस खराब झाला म्हणजेच काय होणार आहे की ग्रामीण लोकांकडे पैसे येणार नाहीत, त्याच्यामुळे या सेक्टरमधील कंपन्यांचे शेअर खराब होणार. तसं याशिवाय ग्रामीण बँकिंग, ॲग्रो केमिकल्स आणि बियाणे तयार करणाऱ्या कंपन्यांवर याचा परिणाम होतो. मोठे गुंतवणूकदार Monsoon Report पाहूनच या सेक्टरमध्ये गुंतवणूक करायची का नाही ते ठरवतात. मग आपण का करायचं? जर तुम्हाला Monsoon Report पाहायचा असेल, the Indian monsoon report हा तुम्ही PIB वेबसाईटवर जाऊन पाहू शकता आणि त्याच्यानुसार गुंतवणूक करू शकता. पाऊस जे आहे फक्त शेतातील पीक वाढवत नाही, तर त्याचा परिणाम शेअर बाजारावरही होतो.